बघतात ना
मोडा.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही बनवतो खेकडा मसाला. आमका मुंबईत पाठवचे होते आणि त्यासाठी बनवतो. तर चला बघूया खेकडा मसाला कसा बनवतात. आणि याच्यात वाटप वगैरे काय घालत नाही, खोबरा वगैरे, नुसता मसाला घालून ते बनवतात. आणि ते भ जवळजवळ चार पाच दिवस आरामात राहू शकतात बनवलेला. तर चला बघूया कसं बनवतात. तर आधी खेकडे साफ करून घेऊया. चला.
मोडा.
ते ह्या घे, तो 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 मोठो हो सर.
कुकर.
कुकर घालतोस तो आता येतो. तर आता मोडून घ्या. ती पिशवी घेऊन येशील रे.
होय.
आता बंद कर. तर आपले कुर्ले आता मोडून होतील. हे बघ, ते मोडून घेतलं.
होय.
ते आता धुवून घ्यायचे व्यवस्थित, मग साफ करायचे. आता दोन तीनच राहिले, ते मी मोडून घेतोय. आणि तो पण पाणी घेऊन ये, ते धुवूया.
होय.
हां,
हं.
आता केलं.
पण ते साफ आपण हे डेंगरे पण घेऊचे आहेत हा छोटेवाले.
हम्म.
आणि त्याच्या त्याच्यात टाकून खाली नको ना मग
हो, नाही तर इथे टाका.
अख्खीच राहून दे,
हा, ठेवा, नाही तर मोडा.
नको अख्खीच राहून दे.
हम्म, लाका मस्त.
मस्त लाखेवाले. आता हे मी साफ करून घेतोय बरोबर.
हम्म, हम्म.
सोमतेच घालूया.
हा.
चालेल बंद.
हम्म,
तर मित्रांनो आपले आता कुर्ले साफ करून झाले ते बघा.
हम्म.
आणि याचा आपण खेकडा मसाला बनवतलो. एक रवदी त्याचा आपण बनवतलो खेकडा मसाला मस्तपैकी. आणि आपल्या आता पाठवचा मामा इलो एक, त्या मामाक द्यायचे आहेत. तर आता पुढची प्रोसिजर करूया, काय आहे ते दाखवतोय. चला हे काढून घेऊचे आहेत अजून ना, ते दाखवूया.
हो, त्याच्यातली लाख टेंगे.
तर कुठे मोडून हा हे पण काढून कसे घेतो ताव दाखवूया ना.
हो, ते परत बारीक मिक्सरला लावचे.
ते मग आधी हे याच्यातली लाख कशी काढतात ती, कारण ती लाख जी असता ही बघ, हे असतं ना लाख खाली धर, ही लाख ही महत्वाची असतं त्याच्यात, कारण त्याने ते काय टेस्ट येता.
हम्म.
म्हणजे जे काय आपण बनवतलो सार नुसत्याक बनवतलो किंवा काय, तर त्याने त्याका टेस्ट येता. चल.
तर मित्रांनो आपले साफ करून झाले बघा.
हम्म.
आणि आता हे डेके आहेत. आता एकदा असा की एकदा धुतले, एकदा साफ केले की त्याच्यानंतर पाणी लावायचं नाही, नाहीतर मग त्याच्यावरचं आतमध्ये लाग बीग सगळी धुपान जातात. आता हे डेके आहेत ते आपण याच्यातच घेऊया.
डेके नाही, डेंगे.
डेके बोलतात काय काय जण, आपण डेंगे म्हणतो. ते बरोबर दोन किलो पुरले होते. आणि हे छोटे आहेत डेंगे, हे बघ, हे ते आपण मिक्सरला लावून घ्यायचे ना, आणि त्याच्यात जा पाणी येत त्याच ह्याच्यात टाकायचा, बरोबर ना.
हो. हो, त्याच्यातच शिजवा शिजवायचे.
तर पुढे दाखव. ओके चालत दाखवूया. ह्याच्यातच ठेव,
हां, भांडा आणते का?
हां जा घेऊन ये. मित्रांनो आता जे हे डेंगरे आहेत हे बघा, ते आता आम्ही वाटून घेतो पाट्यार. मिक्सरला लावून पण गावतात, पण आता लाईट गेली आहे, कारण आधी आम्ही मालवणाक जाऊन येतो, मग इथे सुट्टी केलं नाही. तर हे आता पाट्यावर वाटून घेतलं आणि ह्याचाच पाणी त्या ह्याच्यात वापरतात ना.
हो.
ओके,
कसं वाजता या डेंग्याच्या
ह्याची जरा चव येता त्या ह्याका झजरून बारीक करू पाहिजे ना शाप
हो, वाटू काय बारीक
वाटू का. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा वाटून घेतल्या ना आता. आणि ते आता काय करायचं, गाळून घ्यायचं ना.
गाळतलंय.
ओके, गाळणे गाळून घ्यायचं.
पाणी होतो काय आणि त्याच्यात?
हो. तरच त्या गावात जाड असतं ना.
हां हां, ह्याचा जो रस येत तो घ्यायचा, सगळं बाहेर जाता बघा डब्याच्या, आता बघा का एक साईडला घ्यायचा. डबं तर छोटं झालं वाटतं. अशा प्रकारे गाळून घ्यायचा आणि ते कपचे होते ते बाजूक काढायचे, होय ना.
हम्म.
त्याचं सगळं पाणी त्या असं भांड्यात गाळून घ्यायचं आणि त्याच पाणी त्याच्यात घालायचं ना, त्याच्यातच शिजवायचे ना.
हो हो.
ओके.
दुसरा पाणी घालायचं नाही, ह्या जा असा ना तोच घालायचा.
हां हां, हे कपचे टाकून द्यायचे. झाले ना गाळून?
हम्म.
ओके. आता पुढची प्रोसिजर मसाल्याक हे करून ना. आता पहिला काय करायचा,
तेल टाकायचा आधी पोट.
हे कुर्ले मसाल्याक लावलेले चार पाच दिवस पण टिकतात ना.
हो.
हां, असे वायच वायच गरम केले तर, आणि टेस्ट पण चांगली येतात. चल, खंय ते आपले सुट्टी केलेले.
हे काय?
हां, हे सगळं कुर्ले आणि डेंगे सुट्टी केलेले आहेत. तर ते आता तेल टाकायचं ना, टोप तापलो आता.
हो.
किती तेल टाकतं
थोडा टाकायचा.
अंदाजे कुर्ल्याच्या मनात?
हो. जास्त नाही. तापाने थोडा.
तापाक व्हाय ना.
हो.
मसालो टाकून घ्यायचो दोन चमचे ना, त्यांका लय तिखट नको ना, म्हणून तिखट हवं असलं तर अधिक घ्यायचो.
हो.
आता हे लय तिखट नाही करूचा, कारण हे बाहेर पाठवतो आणि तिथे जाऊन ते असेच खातले की रसो करतले त्याच्यावर डिपेंड असता. रसो पण करूक गावता ना नेऊन.
हो.
पूर्ण असे ढवळून घ्यायचे. पकड घे. सगळ्यांका मसालो लागा हवा, तर मसालो कमी आहे ना,
हो, कमी घातलेलो.
कमी घातलेलो आहे, कारण खाणारी लहान मुलं आहोत त्यामुळे मसालो कमी घातलेलो. ओके, आता असे ढवळायचे.
तर तर आता ढवळून झालं, व्यवस्थित मसाला लागलो सगळ्यांका. हे बघ, आता काय मीठ टाकायचं ना, चवीनुसार मीठ.
मीठ. हो हो.
आताच जरा मीठ जास्त लागतं कारण आता पाणी खाडीचा गोडा खारा पा
एक चमचोच टाकतले कारण त्यांनी आमटी उमटी केल्याने.
हां ते हां आमटी वगैरे केल्याने तर ती लोकं पण टाकतात ना.
हां. हो, मग जास्त होतं ना.
ओके, हे चार पाच दिवस आरामात टिकतात, काय गरमी असून ते काय असून ते खराब होत नाही असे केलेले. हे असेच शिजवून पण खाऊ शकतात. आता या याचा पाणी हे करून घेतलं गाळून, आता त्याच्यात टाकायचा ना आणि मग झाकण ठेवायचं.
हो. थोडा वेळात तयार.
हे बघ, हे पाणी टाकलं त्याच्यात आणि आता झाकण मारून ठेवायचं. ढवळू का काय?
वाटायचं ना.
हां, पाणी पण तर सगळीकडे लागा पाहिजे ना. ओके, चल आता
आणि त्याका पाणी सुटता बरं.
पाणी सुटताला आणि हां चल ठेवला.
हो. सोला टाकते त्यात.
सोला किती घेतलं?
सुके जर खाल्याने त्यांनी लसूण आहे.
हां, असेच खाल्याने तर हां टेस्ट येऊ.
हां.
पाच सहा सोला टाकून घेतलं आणखी मग आता किती वेळ ठेवायचा?
हम्म. पाणी आटेपर्यंत ठेवायचा.
म्हणजे आतमध्ये पाणी आता शा शाप सुकापर्यंत ना?
हां. हां.
हां, कारण ते मुंबईत घेऊन जातात ना, मुंबईत पाठवतात. ओके, तर मित्रांनो आता थोडा वेळ त्या पाणी जर आतमध्ये ठेवलेला ओतलेला ता पूर्ण सुकेपर्यंत म्हणजे आट्यापर्यंत गॅसवर ठेवायचा. गॅस फास्ट ठेवलं तरी चालता. तर बघूया आता, वेट करूया. आता काय करतलं,
ताटली काढून ठेवते, पाणी आटाचा.
ताटली काढून ठेवायचा, मग पाणी आटतलं. हे बघा असं असं.
पाणी आपलं आपण सुटलेलं ना.
हां हां हां, गो वाढला पाणी त्याच्यात.
हा, सुटता पाणी ते का.
अच्छा अच्छा,
बघतात ना.
झालं वाटतं. तर मित्रांनो आपला खेकडा मसाला आत्ता ओके तयार झालेला.
हो.
बघा कसं मस्त आहे की मसाला लागला आहे का, भारी एकदम खतरनाक दिसतात. तोंडात पाणी सुटला. श्रेयसने जर बघला नसता तर मग काय बघूकच नको आता, होय ना. तर आपला रेडी झाला ना, आता रेडी झाला.
हो.
आता थोड्या हे थंड होऊ द्यायचा पूर्ण.
तर पाणी तशा
थंड झाला की मग त्या पॅकिंग करायचे ना डब्यात.
त्या
ओके चला.
आता खेकडा मसाला रेडी आहे मामा.
हम्म.
तुझा खेकडा मसाला रेडी झाला.
चालेल चालेल, धन्यवाद.
हा, आणि मुंबईत गेल्यावर आमका सांग कसं झालं तो काय.
हा सर, धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
हा, टेस्ट कशी झाली ते सांग.
Okay okay.
मंडळ आभारी, मग बघूया. <laughs> आणि मामा मुंबई पोलीसमध्ये कामाक हा. दोन दिवस झाले असंच गावात गेलेलो फिराक, तर म्हणा लागलो मी खेकडे घेऊन जाते. कुठच्या यायच्या आता पोलीस स्टेशनला तू?
भांडुपला.
भांडूप पोलीस स्टेशनला. हे बघा, सांगा माका गेलास काय, कशी टेस्ट होती.
हा. चालेल चालेल.
चल मग आ, मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चल.